आपला मोबाईल अनेक वेळा रेंज नसल्यामुळं नॉट रिचेबल लागतो. हरकत नाही, पण अनेक माणसं स्वतः रिचेबल असतात आणि मोबाईल not रिचेबलला लावतात. बरं, हे असं का करतात असं त्यांना विचारल्यावर ते म्हणतात की मला कुणाचा त्रास नको, खूप त्रास होतो म्हणून मी तो एरोप्लेन मोडला लावतो. काही माणसं अशी असतात की त्यांना रेंजच नसते आणि ते आउट ऑफ कव्हरेज एरिया दाखवतात. पण ही not reachable, out of coverage area ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मोबाईलशी निगडीत आहेत असं आपल्याला आत्तापर्यंत वाटत होतं, वाटतंसुद्धा. पण हे खरं नाही. हे केवळ मोबाईलपुरतं नाही किंवा अलीकडे मोबाईलचा जो शोध लागला त्याच्यापुरतं मर्यादित नाही, तर आपल्या जीवनाला व्यापून राहिलेली ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे नॉट रिचेबल. अनेक वेळा आपला मोबाईल नॉट रिचेबल होतो, मग आपण काय करतो, रिस्टार्ट करतो, परत एकदा बंद करतो, परत एकदा चालू करतो, मग थोडीशी रेंज यायला लागते. चला आज आपण हे नॉट रिचेबल माणसाच्या बाबतीत थोडंसं पाहूया. मोबाईल क्षणभर बाजूला ठेवूया. काही माणसं समोर असतात पण नॉट रिचेबल असतात. तुम्ही काय बोलता याकडं त्यांचं बिलकुल लक्ष नसतं. तुम्ही काय सांगता हे त्यांना कळतच नाही. ते त्यांच्या दुनियेत असतात, म्हणजेच नॉट रिचेबल असतात. काही माणसं आउट ऑफ कव्हरेज एरियामध्ये असतात, म्हणजे त्यांना तुम्ही कितीही सांगा ते आपलंच खरं म्हणतात. म्हणजे एखाद्याला ऐकू येत नाही ही नैसर्गिक गोष्ट झाली, पण मुद्दामहून ऐकू येत नाही ही मात्र वैयक्तिक गोष्ट झाली. काही माणसांचं कसं असतं, समजून घेऊनसुद्धा मला समजलं नाही असं ते दाखवतात. या दुनियेमध्ये इतकी माणसं आणि प्रत्येक माणसांचा स्वभाव वेगळा, त्यांचं वागणं, राहणं, चालणं, बोलणं वेगळं, पण नॉट रिचेबलची गोष्ट मात्र सारखीच आहे.
कधी एखादा मनुष्य तुम्हाला रस्त्यात भेटला की उगाचच म्हणतो, नमस्कार नमस्कार, किती दिवसांनी आपली भेट झाली. खरं तर मागच्याच आठवड्यात तो जाताना आपल्याला त्यानं बघितलेलं असतं, पण कशाला उगाच यांना भेटा म्हणून तो लांबूनच गेलेला असतो आणि हे आपण बरोबर रोखलेलं असतं. पण बोलताना कसा बोलतो, खूप दिवसांनी आपण भेटलो. <laughs> हे नॉट रिचेबलचंच एक उदाहरण आहे. अनेक वेळा घरामध्ये आई वडील असतात आणि मुलांना सांगतात की आई वडील नाही आहेत असं सांग, म्हणजेच नॉट रिचेबल आहे ना. लहान मुलांच्यावर संस्कार काय करायचे असतात हे कधी कधी मोठी माणसं विसरूनच जातात आणि मग मुलांना ते वेगवेगळ्या पद्धतीने खोटं बोलायला शिकवतात. हे नॉट रिचेबल नाही का? कधी दुकानात गेलो आता आणि दुकानामध्ये त्यांनी नजर चुकीनं 10 रुपये जास्त दिले. आपल्याला मुद्दा माहीत असतं हे 10 रुपये जादा आलेले आहेत, पण आपण त्या गावचेच नाही आहोत, नॉट रिचेबल असं म्हणून ते 10 रुपये घेऊन येतो. मग कधीतरी दुकानदार आठवण काढतो, अहो ते तुमच्याकडे 10 रुपये गेलेले होते त्याचं काय? नाही, आलेच नाहीत माझ्याकडं, तुमचा काहीतरी हिशोब चुकला असेल. हे नॉट रिचेबल नाही. एखाद्याचे पैसे घेतलेले असतात, द्यायचे असतात, मग देत असताना सहज म्हणतो कधी घेतले होते आठवत नाही, हे नॉट रिचेबल नाही. हां हां हां, आठवलं आठवलं आठवलं, द्यायचे आहेत पण देतो थोडंसं सावकाश, काय मी पळत नाही का पैसे पळत नाहीत का कोणीच पळत नाही. मागणाऱ्याचा चेहरा पडून जातो, कारण समोरचा मनुष्य नॉट रिचेबल असतो ना. त्या गोत्यांमध्ये सुद्धा हे नॉट रिचेबल मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मंडळी, जोपर्यंत आपण नॉट रिचेबलमधून बाहेर येत नाही तोपर्यंत आपण खऱ्या दुनियेत जगू शकत नाही. इतरांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेऊया, त्यांना रिस्पेक्ट देऊया, त्यांच्याशी चांगलं बोलूया, त्यांना काय हवं आहे काय नको आहे ते आपण पाहूया. शक्य झालं तर त्यांना मदत करूया. प्रत्येक वेळी नॉट रिचेबल नॉट रिचेबल उपयोगाचं नाही आहे. हे अनेकांना कळतं पण वळतच नाही आहे. त्याला आपण तरी काय करणार सांगा ना. पुढे भविष्यात हे नॉट रिचेबलची संख्या जर मोठ्या प्रमाणात वाढली ना तर माणुसकी नावाला सुद्धा शिल्लक राहणार नाही. माणुसकी आणि जिव्हाळा हे अंतकरणातच दडलेले असतात. जर अंतकरणच नॉट रिचेबल झालं तर माणसं कठोर हृदयाची होतील आणि एक दिवस ही माणसं माणसंच राहणार नाहीत, तर ती जनावरं बनतील. म्हणून मंडळी, ते होण्यापूर्वीच आपण सगळ्यांना रिचेबल होऊया. सगळ्यांना आपण समजून घेऊन सगळ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. भले मोबाईलची रेंज गेली तरी चालेल, पण आपली मनाची रेंज मात्र जाता कामा नये.
भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.